नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आर मध्ये पुन्हा बदल झालेले असून राज्य शासनाकडून कालच म्हणजेच बारा जुलै रोजी नवीन जी आर आलेला आहे. तर त्या जी आर मध्ये कोणकोणते महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत हे आपल्याला जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर मंडळी, जर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण जी आर तुम्हाला व्यवस्थित समजू शकेल. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत दिनांक बघा बारा जुलै दोन हजार चोवीस. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ अधिक अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करताना वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडीअडचणी तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावर माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागाच्या सचिवांचा समावेश असलेली इम्प्राउड कमिटी शासन निर्णय दिनांक आठ सात दोन हजार चोवीस अन्वये गठीत करण्यात आले आहे. सदर इम्प्राउड कमिटीच्या बैठकीत सदर योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी बाब अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीत ठेवण्यात आले आहे. त्यामध्ये झालेल्या निर्णयानुसार सदर योजनेची व्याप्ती वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मंडळी, शासन निर्णय जाणून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालील प्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले किंवा मुली. दुसरा पॉइंट बघा, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तिसरा बघा, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल तर त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. तर चौथा बघा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर पाचवा बघा, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर सहावा बघा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका एन यू एल एम यांचे समूह संघटक म्हणजे सी आर पी, मदत कक्ष प्रमुख व सी सी एम अशा सेविका सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राकृतिक करण्यात येत आहे. तर सातवा बघा, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जे लाभार्थी आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. आठवं बघा, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदर सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. तर ऑफलाईन अर्ज ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात यावेत. तर नववा बघा, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे अनेक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे, तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. दहावा बघा, शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ अधिक अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आला आहे. सदर समिती आता अ अधिक अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. तर अकरावा बघा, तालुका किंवा वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. तर बारावा बघा, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका एन यू एल एम यांचे समूह संघटन सी आर पी, मदत कक्ष प्रमुख सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निगमित करण्यात येत आहे. तर चौदावा बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन चार शून्य सात एक दोन एक चार शून्य एक पाच नऊ चार दोन तीन शून्य असा आहे. तर हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुकुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. तर मंडळी, अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आर मध्ये झालेले नवीन बदल बारा जुलै दोन हजार चोवीस याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेतलो आहोत. तसेच आपल्या SK Marathi या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.